तुम्हाला मज्जा आली का? कमेंट करून मला नक्की सांगा.
चांगली कॉम्पिटिशन आहे. तिळगुळाच्या वड्यांनी उष्णता वाढली आणि ह्यांनी सगळी घालवून टाकली असं आहे. तर आता आपण हे काढूयात. वडी चिल्लर, चॉकलेट चिल्लर अशा पद्धतीने. होय गो, तोंडातच फिरतंय.
हेवी आहेत.
कसं करायचं? खरंच तोंडात घातल्यावर नंतर विरघळतील अशा आहेत. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vanjari sisters and family या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवतोय मऊ खुसखुशीत आणि कोणीही खाऊ शकेल अशा तिळगुळाच्या वड्या, पण याच्यामध्ये एक ट्रेंडिंग ट्विस्ट आपण देतोय. आज आपण चॉकलेटचा सुद्धा याच्यामध्ये यूज करतोय, त्यामुळेच आजची रेसिपी आहे chocolate tilgul vadi. अतिशय सोपी रेसिपी आहे ही, साधं सोपं सिंपल प्रमाण आहे. नेहमीच सगळे घटक आपण यूज करणार आहोत, म्हणजे शेंगदाणे, तीळ, गूळ, थोडंसं तूप आणि चॉकलेट कंपाऊंड. सो अशा पद्धतीने अतिशय मस्त रेसिपी आहे. रेसिपी तर बघाच, पण रेसिपी झाल्यानंतर एक इंटरेस्टिंग गेम आपण खेळणार आहोत. श्रुती आणि मी, आम्ही दोघी मिळून एक छोटंसं कॉम्पिटिशन किंवा चॅलेंज ठेवणार आहोत तिळगुळ वडी खाण्याचं. आणि जो हारेल किंवा जो लूजर असेल त्याला पनिशमेंटसुद्धा असणार आहे. मजा मस्ती टाईप हा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा जर तुम्हाला ही सगळी फन बघायची असेल तर. आणि फक्त रेसिपी बघायची असेल तर जस्ट रेसिपी बघा आणि पुढचा व्हिडिओ नाही बघितला तरी चालेल, it's okay. <laughs> चला तर मग करूयात रेसिपीला सुरुवात. Let's go. तर मंडळी, सगळ्यात आधी आपल्याला ज्या टीनमध्ये किंवा ज्या ताटामध्ये वडी सेट करायची आहे त्या ताटाला आधी तूप लावून घ्यायचं असतं. सो मी आज अशा पद्धतीचा टीन यूज करणार आहे वडी सेट करण्यासाठी. आणि बघू शकता याच्यामध्ये मी तूप न लावता ओडीचा युनिरॅप ठेवलेला आहे, ठीक आहे. सो याचा वापर केल्यामुळे तुम्हाला टीनला किंवा ताटाला सेपरेटली तूप वगैरे लावण्याची गरज पडत नाही, हा सफिशियंट आहे. याच्याऐवजी तुम्ही बटर पेपरसुद्धा लावू शकता किंवा काहीच नसेल तर तुम्ही तूप लावून टीन किंवा जे ताट आहे ते ग्रीस करून घ्या. सो हे सुरुवातीला करायचं. आता पुढची प्रोसेस. तर सगळ्यात आधी आपण साहित्य काय काय लागतं ते बघूयात. तर इथे बघा, हे आहेत पांढरे तीळ, तर हे अर्धा कप आहेत. भाजलेले शेंगदाणे हे पण अर्धा कप आहेत आणि गूळसुद्धा आपल्याला अर्धा कप घ्यायचा आहे. सो इथे तुम्ही 1 कप तीळ, 1 कप शेंगदाणे, 1 कप गूळ घेतला तरीही चालेल. तर आता याच्याबद्दल थोडंसं सांगते. हे पांढरे तीळ मी छान खरपूस भाजून घेतलेत मध्यम गॅसवर, छान सोनेरी होईपर्यंत, तडतड वाजेपर्यंत किंवा छान फुलेपर्यंत, आणि यातलं सगळं मॉइश्चर जाऊन हे छान क्रंची होत नाहीत तोपर्यंत मस्त असे सोनेरी रंगावरती छान भाजून घ्यायचेत. सो हे पांढरे तीळ भाजलेले आहेत. त्यानंतर शेंगदाणेसुद्धा मस्त खरपूस भाजून घ्यायचेत.
आणि त्याच्या साली फोलकट्या बघू शकता काढलेली आहेत. आणि हा गूळ, तर गूळ हा चिक्की गूळ आहे, ठीक आहे. तुमच्याकडे चिक्की गूळ अवेलेबल नसेल तर साधा गूळ घेतला तरीही चालतो, पण आज जे आपण रेसिपी बनवतोय ना त्याच्यामध्ये आपण पाक बनवत नाही आहोत, आपण गॅसचा अजिबात वापर करणार नाही आहोत. जे काही करायचं ते मिक्सरमध्ये करायचं आहे, ठीक आहे. त्यामुळे मी इथे चिक्की गूळ घेतला आहे. तर आता सगळ्यात आधी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तीळ ॲड करते आणि ते छान बारीक वाटून घेते. ओके ओके, तर बघू शकता अशा पद्धतीने मस्तपैकी हे तीळ आपण बारीक करून घेतलेत, ठीक आहे. सो आता याच्यामध्येच आपण हे शेंगदाणे ॲड करूयात आणि हे शेंगदाणे आणि तीळ आधी असं जरा मिक्स करते आणि हे पण आपण छान अगदी बारीक होईपर्यंत वाटून घेऊयात. ओके, तर बघू शकता असं मस्तपैकी चिकटलंय का नाही सगळं मिश्रण असं कडेकडेने, याचा अर्थ याला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. सो हे असं एकदम छान बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर आता हा सगळा गूळ आपण याच्यामध्ये ॲड करूयात. हे बघा. ओके, तर जरा हातानेच मी असं थोडंसं हा गूळ आहे ना तो असा सुट्टा सुट्टा करते, कारण मग मिक्सरवरती आपल्याला लोड यायला नको. सो जर तुम्ही डबल किंवा टिबल क्वांटिटीमध्ये ही वडी बनवणार असाल तर एकदम सगळं याच्यामध्ये ॲड करू नका. सगळ्या गोष्टी व्यवस्थित मोजून घ्या, पण अगदी थोड्या थोड्या 2, 3, 4 बॅचेसमध्ये हे असं छान मिक्सरमधून फिरवून घ्या. एकदम केलं तर लोड येऊ शकतो मिक्सरवर. सो असं थोडंसं मी ह्याला सुट्टं सुट्टं करते आणि मग छानपैकी फिरवून घेते. ठीक आहे, तर बघू शकता असं मस्त एकदम बारीक असं हे मी छान मऊसूत वाटून घेतलं आहे. आणि बघताय तुम्ही आत्ताच याला किती छान बाइंडिंग आलं आहे की नाही. सो मंडळी, हीच रेसिपी वापरून तुम्ही तिळगुळाचे लाडूसुद्धा बनवू शकता, कारण बघा इथे हा लाडू ऑलमोस्ट तयार झालेला आहे, आहे की नाही. झाले तिळगुळाचे लाडू. सो अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही बनवू शकता जर लाडू बनवायचे असतील तर. पण आज आपण लाडू नाही बनवत आहोत, आपल्याला वडी बनवायची आहे ना. तुम्ही बघितलंच की बाइंडिंग किती छान आलेलं आहे याला. सो येस, आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता लगेचच आपण आपल्या टीनमध्ये हे ट्रान्सफर करूयात. चला, याच्यामध्ये अजिबात फटाफट करायचं, पटकनच करायचं, चलाकी करायची असं काही नाही. निवांत रमत गमत छानपैकी या वड्या तयार होतात. ओके, त्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे.
तर आता ना आपण हे छानपैकी असं थापून थापून प्लेन करून घेऊयात. सो मंडळी, याच्यामध्ये तुम्ही तूपसुद्धा ॲड करू शकता बरं का, पण मला तुपाची गरजच वाटली नाही, त्यामुळे मी तूप अजिबात यूज केलेलं नाही आहे. पण जर तुमचा साधा गूळ असेल तर मिक्सरमध्ये हे सगळं मिश्रण बारीक करत असताना तुम्ही त्यामध्ये 2 चमचे तूप ॲड केलं तरीही चालेल, कारण मग साध्या गुळाला तुपामुळे छान बाइंडिंगसुद्धा येऊ शकतं. ठीक आहे, तर बघू शकता अशा पद्धतीने मी हे छान हातानेच थापून थापून मस्त प्लेन केलेलं आहे अशा प्रकारे. आणि जर तुम्हाला हाताने व्यवस्थित ते प्लेन करता येत नसेल तर तुम्ही इथे पेला वगैरे यूज केला तरीही चालेल आणि पेल्याच्या साह्याने याला छानपैकी वरून प्लेन असं स्मूथ पसरवून घेतलं तरीही चालेल. तर बघा इथे मी 100 ग्रॅम एवढं डार्क कंपाऊंड छानपैकी डबल बॉइलिंग पद्धतीने मेल्ट करून घेतलं आहे. सो अशा पद्धतीने मस्तपैकी ते हलकंसं कोमट किंवा रूम टेम्परेचरवरती येऊ द्या आणि मग याच्यावरती आपण ते पोर करणार आहोत. सो पोर करत असताना हे छान लिक्विड कंडिशनमध्येच असावं, ठीक आहे, तरच ते आपल्याला चांगलं सगळीकडे मस्त इव्हनली पसरवता येईल. आणि अजून एक गोष्ट, मगाशी मी तुम्हाला सांगितलं की नाही की लाडू पण आपण याचे बनवू शकतो. सो तशाच पद्धतीने लाडू बनवून ते लाडू या कंपाऊंडमधून तुम्ही छान कोट करून घेतलेत, घोळवून घेतलेत मस्त, तरीही छान लागेल. म्हणजे चॉकलेट तिळगुळाचे लाडू तयार होतील ते. सो ती पण एक मस्त भन्नाट अशी आयडिया आहे. सो तसंही तुम्ही करू शकता. तर चॉकलेट मस्तपैकी स्प्रेड झालंय. आता याच्यावरती थोडेसे पांढरे तीळ अशा पद्धतीने जस्ट गार्निशिंग म्हणून मस्त दिसतं ना वडी कट करताना, आणि बाहेरून बघताना पण कळतं की येस, म्हणजे चॉकलेट आहे पण तिळगुळाचा प्रकार आहे वाटतं. तर बघू शकता थोडंसं टॅपिंग केल्यामुळे ना हे चॉकलेट असं छान आता प्लेन झालं, एकदम स्मूथ झालेलं आहे आणि हे तीळ पण त्याच्यावरती छान चिकटून बसलेत. आता आपल्याला हा जो टीन आहे तो साधारणपणे 10 ते 15 मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवायचा आहे सेट करायला, ठीक आहे. तर बघू शकता मंडळी, हे चॉकलेट सेट होण्यासाठी मी फ्रीजमध्ये ठेवलंच नव्हतं, अर्धा तास मी असंच बाहेरच ठेवलं होतं आणि तरीही ते छान सेट झालेलं आहे, ठीक आहे. असं हाताला कडक जाणवलं की आपण हे डिमोल्ड करायचं. फ्रीजमध्ये ठेवायचं नसेल तर अशा पद्धतीने बाहेर रूम टेम्परेचरवरती सुद्धा हे छान सेट होतं. तर आता आपण हे काढूयात.
मस्तच. हा क्या बात है, कसं आहे?
खूप मस्त
<laughs> तर मंडळी आता आपण हे कट करणार आहोत आणि इथे बघू शकताय तुम्ही, हे दिसतंय का कॅमेऱ्यामध्ये, वडीची लेअर, चॉकलेटची लेअर अशा पद्धतीने.
दिसते दिसते.
सो आता याला वडीच्या आकारामध्ये आपल्याला कट करायचं आहे. त्यासाठी सुरी थोडीशी गॅसवरती गरम करा आणि गरम सुरीने हे कट करा, म्हणजे छान त्याचे पीसेस कट होतील. ओके, कारण असं जर तुम्ही कट करायला गेलात तर मग ते शेप्स बिघडतील किंवा तडे जातील चॉकलेटला. ओके, तर चला, सो अशाच पद्धतीने मी सगळ्या करते कट. बघू शकता अशा पद्धतीने आपण या वड्या कट करून घेतलेल्या आहेत चाकू गरम करून. तर थोडे थोडे इथे तडे गेलेले दिसतात तुम्हाला. तर हे कशामुळे, आपण इथे चॉकलेट जास्त प्रमाणात यूज केलं आहे म्हणून. ठीक आहे, जर तुम्ही एकदम पातळ अशी लेअर दिली ना चॉकलेटची तर एवढे तडे जात नाहीत. आणि अजून एक गोष्ट, या वड्या कट करताना मी थोडीशी घाई केली. चाकू मी गरम करून आणला होता पण वड्या कट करता करता तो थंड झाला होता हे मला कळलंच नाही. ठीक आहे, त्यामुळे इथे थोडे फार तडे गेलेले तुम्हाला दिसू शकतात. सो हे असं होऊ नये त्यासाठी खात्री करायची की सुरी किंवा चाकू गरम आहे का, आणि त्यानंतरच या वड्या कट करायला घ्यायच्या. येस, आणि याच्यामध्ये चिक्की गूळ आहे ना, त्यामुळे असं थोडंसं साईडने प्रेस करायचं आणि ठेवून द्यायच्या. तर आता आपण करत आहोत कॉम्पिटिशन वड्या खाण्याचं. तर मंडळी इथे 4च वड्या आम्ही घेतलेल्या आहेत. ही 2 खाणारे आणि मी 2 खाणारे. याचं कारण म्हणजे आता एवढं गोड आम्हाला आत्ता सध्या खायचं नाही आहे किंवा खाण्याची इच्छाच नाही आहे, जेवण वगैरे झालं होतं आणि कॉम्पिटिशन is competition ना, त्यामुळे काय अगदी 10 वड्यांचं केलं काय किंवा 2 वड्यांचं केलं काय, फक्त आपल्याला एवढंच बघायचं आहे की या 2 वड्या मी पहिल्यांदा संपवते की श्रुती.
दोन.
<laughs> आणि हां, जो लूजर आहे ना त्याच्यासाठी मस्त पनिशमेंट असणार आहे. सो ती पनिशमेंट काय आहे ते अजिबात बघायला मिस करू नका. सो चला मग, कुठल्या 2 तुला घ्यायच्यात बघ.
इकडच्या दोन माझ्या, तिकडच्या दोन तुझ्या.
साईज एकदम सेम आहेत दोन्हीच्या आहेत ना, परत म्हणायचं नाही की मला मोठ्या दिल्या होत्या.
हो हो, सेम आहे. <laughs> हो हो.
ठीक आहे, सो आता आपण कॉम्पिटिशन सुरू करतोय. टायमर वगैरे नाही लावायचा कारण हेच कॉम्पिटिशन आहे की कोण आधी संपवतंय. ठीक आहे, 1 2 3 start go.
Let's go.
टेस्टी आहेत हा,
स्वीट आहेत पण खूप
गोड आहेत आणि मस्त आणि खूप मऊ आहेत. खरंच तोंडात घातल्यावर नंतर विरघळतील अशा आहेत. होय गो, तोंडातच फिरतंय.
हेवी आहेत.
कसं करायचं? बरं झालं दोनच ठेवल्या, मला नसतं सरल्या. आई शपथ, मला गोड जास्त खायची सवय नाही आहे. ॲक्च्युली मी बोलते म्हणून मी नाही बोलत आता, असं फसवतेस होय मला.
ॲक्च्युली मी खूप फास्ट खाल्ले असते, पण मला इथे जर आलाय.
आ.
पनिशमेंट.
अहो ते तोंडातच फिरते, ती गिळलीच जात नाहीये, एवढी हेवी आहे.
तरी पण मी खाणार आहे.
ते आपण म्हणतो ना तोंडात विरघळणारी वडी, ते फक्त विरघळते, आत काय जात नाही पटकन.
पनिशमेंट.
मग खाऊ शकले असते, पण छोटी बहीण आहे ना,
नाही नाही, असं काही नाही. आता मंडळी बघा ही कशी करते.
छोटी बहीण आहे ना.
हरली आहे, हरली आहे ते.
नाही नाही, अगं अगं मन लागतं थोडं मग.
असं काही नसतं. हा, मी जिंकले, तू हारली.
बघू जीप ये शी, मी खाऊ शकले असते, पण मला खरंच श्रुतीला जिंकवायचं होतं.
असं काही नाहीये, तू असं कधीच करणार नाहीयेस, मला माहिती आहे.
अगं असू दे ग, असं करायचं असतं छोट्या बहिणीसाठी.
नाही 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 नाही, असं काही नाहीये. तू हारली आहेस, तू पनिशमेंट घ्यायची आहेस.
तुम्हाला काय वाटतंय?
दीदी असं करणारच नाहीये. कॉम्पिटिशनमध्ये दीदी कधीच माघार घेत नाही.
हे काय मी आत्ता पण खाऊ शकते, त्याला काय.
आता संपलंय ते, खा की मग. Punishment.
Okay, punishment, are you ready? Are you ready?
Of course.
चला आणा मग पनिशमेंट. बाऊल ठेवलेला आहे, बाऊल पनिशमेंटसाठी.
अगं दीदी, याचा बर्फच नाही झाला तयार,
ये बर्फ तयार झालेला नाहीये.
पण तरी पण पनिशमेंट मिळणार आहे.
नाही नाही, माझी पनिशमेंट वाचली वाचली, मी नाही घेणार.
नाही नाही नाही,
हा जो बर्फ आहे ना तो 1 मिनिटासाठी हातामध्ये धरून ठेवायचा
पण तयारच नाही झाला.
आणि धरून ठेवायचा, कारण हा विंटर सीझन आहे आणि हिवाळ्यामध्ये बर्फ हातामध्ये धरणं म्हणजे टास्कच आहे नाही का. सो असं होतं. मग वाचलं ना आता?
नाही नाही, इकडं बाऊल इथे ठेव.
आता का कॅन्सल झालेलं आहे, कॅन्सल झालेलं आहे.
नाही नाही नाही, वेगळी पनिशमेंट.
काय करणार आहेस तुम्हाला आधी सांग.
आता मी हे सगळं पाणी आहे ना ते यामध्ये टाकणार आहे आणि त्यामध्ये तुला हात डीप करून ठेवायचं 1 मिनिटासाठी.
अय्यो,
Critical task.
ए नको.
हे नाही नाही.
नको अगं.
अगं मी जर आला असताना 2 वड्या संपवल्यात, त्याची तुला शिक्षा नको काय?
अगं मी तेवढसा तुकडा पण हातामध्ये धरू शकते.
नाही नाही, टास्क आहे.
अगं नको.
1 मिनिटाचं.
ए बास, खूप झालं पाणी आता. आई शपथ, याच्यामध्ये हात बुडवायचा होय? नुसती बोटं ना अशी?
नाही नाही नाही, जेवढा हात त्यामध्ये डीप होईल तेवढा हात तू बुडवायचा.
मग
सो आता मी टायमर लावणार आहे 1 मिनिटाचा.
आई ग. ओके.
आता कसं वाटतं?
आई शपथ, अगं हे बर्फाचंच पाणी आहे.
मला माहित आहे, पण टास्क is task.
ओ my God.
खूप थंडी वाजती.
मी असं जरा बाहेर काढते, परत आत ठेवते.
नाही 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 नाही.
जरा बाहेर आत. अगं नाही जमत आहे. आ
सो सो किती 30च सेकंद राहिले, 30च.
ऊप्स. मी चिटिंग करते इथं बाय the. अगं ओ आ ऐ ग.
झालं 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 झालं.
I I
18 18 18 17 16.
आई शपथ, अगो हे लय अवघड आहे.
ए चिटिंग नाही, चिटिंग नाही. 4 3 2 1 टन टन. मज्जा आली.
सर्दीच झाली मला. बंद करते.
तुम्हाला मज्जा आली का? कमेंट करून मला नक्की सांगा.
चांगली कॉम्पिटिशन आहे. तिळगुळाच्या वड्यांनी उष्णता वाढली आणि ह्यांनी सगळी घालवून टाकली असं आहे. हे बघा हात माझा लाल दिसतोय का? हा आणि हा. बघू बघू. नाही एवढं काय नाही वाटत आहे, पण मी असं कधी केलं नव्हतं, बर्फामध्ये हात बुडवणे किंवा बर्फ हातात ठेवणे वगैरे. ठीक आहे,
तरी वाचलीस, नाही तर बर्फ असा धरायला लागला असता.
तो पण मी असा टाकला असता अधूनमधून. <laughs> मी काय टास्क कंप्लीट करू शकत नाही. ओके, तर हे होतं छोटंसं competition. By the way, winner जी आहे तिला काय पाहिजे तुला?
ते कॅमेरा ऑफ झाल्यावर सांगे.
बर, ठीक आहे ठीक आहे. सो हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी कशी वाटली तीही सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि हे कॉम्पिटिशन कसं वाटलं तेही मला कमेंट करून सांगा. काहीतरी युनिक, काहीतरी एंटरटेनिंग करण्याचा मी प्रयत्न केला आहे. सो जर आवडला असेल आजचा व्हिडिओ तर नक्की एक लाईक करा पटकन आणि कमेंट करून सांगा कसा वाटला. त्याचबरोबर खूप जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, नवीन रेसिपीमध्ये.
तोपर्यंत take care, stay happy.
Bye bye.